नमस्कार मैत्रिणींनो, Gayatri Designer मध्ये आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला लांब बाहीचे आकार आणि लांब बाही कशा पद्धतीने कट करतात ते दाखवते. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हा आपण कापड घेतला, उरलेला कापड होता हा माझ्याकडे ड्रेसचा, त्याची आपण अशा पद्धतीने दुप्पट केली. अशा पद्धतीने हे बघा, तुम्हाला दिसत आहे, अशा पद्धतीने दुप्पट केली आणि जो आपला रुंदीचा भाग येतो त्याला आपण अशी चौपट घेतली. आता आपल्याला सर्वप्रथम बाही उंची घ्यायची. बाही उंची प्लस एक इंच म्हणजे बाही उंची सतरा आणि आपण एक प्लस करणार आहोत म्हणजे अठरा घेणार आहोत. आपल्याला हा काठ काढून टाकायचा आणि हे पूर्णच आपल्याला तेवढे माप घ्यायचे. आता ही रुंदी, बाहीची रुंदी आपण छातीच्या फ्रंट वरून घेत असतो. छातीचा फ्रंट छत्तीस, छातीचा पूर्ण गोल छत्तीस, तर त्याचा एक चतुर्थांश नऊ येते, म्हणून आपण हे नऊ माप जसेच्या तसे छातीच्या फ्रंटनुसार ठेवतो. आता आपला हा अशा पद्धतीने चौकोन तयार झाला आणि आपल्याला इथं छातीचा एक बारांश घ्यायचा आहे. छातीचा एक बारांश तीन. आता बारांश काढणं कठीण जाते, तर मी तुम्हाला असा काढलेला टेबल देईन, म्हणजे जेणेकरून सगळ्या मापाचे एक बारांश, एक षष्ठांश, एक चतुर्थांश आणि एक द्वितीयांश असे मापे काढलेले राहतील. तर मी ते पुढच्या व्हिडिओत दाखवते. इथून एक इंच आणि हा पॉइंट हा पॉइंट जोडून दिला. आठ, आठचा मध्य चार, चार वरून अर्धा इंच वर अशा पद्धतीने हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून द्यायचा आणि हा हा पॉइंट जोडून द्यायचा. दंडघेर प्लस दीड इंच, सहा दंडघेर आहे आपला आणि दीड इंच मिळवायचे, सात साडेसात. टेपच्या साहाय्याने ही तिरपी रेषा जोडून द्या.
आता हे बाईचे माप तुमच्या लक्षात आलेच असेल, तर मी तुम्हाला कट करून दाखवते. हा काट काढून टाकायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपले बाईचे माप झाले, कारण आपण खोल भागात खोल भाग वगैरे काही घेणार नाही आहे, कारण आपली ड्रेसची बाई आहे. ब्लाऊजसाठी आपण खोल भाग घेतो. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर चला बाय.